kalyan डोंबिवलीची आज गेली पस्तीस ते चाळीस वर्षापासून kalyan डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भात हा मोर्चा आम्ही आणलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहिले तुम्ही कर खऱ्या अर्थानं जर प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन सर्वे केला तर दरवाजे नाहीत, पायवाटा नाहीत आणि कुठल्या प्रकारची अशी भयानक अशी परिस्थिती आहे. डोंबिवली कल्याणमध्ये हे सरकार सातत्याने योजना आणतं. बी एस पी सारखा प्रकल्प आला, आठ ते दहा हजार घरामध्ये आज कुत्री मांजरे राहतात, परंतु सरकारला ती घरं उपलब्ध गरिबांना द्यायला वेळ नाही. कल्चर डेव्हलपमेंट योजना जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर लागू करावा आणि ह्याच kalyan डोंबिवलीच्या लोकांना, गोरगरिबांना घरं सरकारनं द्यावा अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. ह्या ठिकाणी मी आज जरी या ठिकाणी निवेदन द्यायला आज आलेलो आहे, परंतु उद्याचं निवेदन द्यायला मी येणार नाही, तर स्वतः प्रशासनाला निवेदन घ्यायला यावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहेत. आज kalyan डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, जवळजवळ आज पस्तीस ते चाळीस हजार घरांचा प्रश्न आहे. अनेक घरं या डोंबिवलीमध्ये गरिबांची घरं आहेत. सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला गरिबाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळं सरकाराची कान उघडणी करण्यासाठी, प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत.
एक मिनिट. त्याला आम्ही मोर्चा आयोजित केला त्यावेळेला एक महाराष्ट्र शासनामध्ये आपल्या ह्या केंद्र सरकारमध्ये जे नीती आयोग आहे, या नीती आयोगाने एक रिकमेंडेशन राज्य सरकारला दिलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं की ज्या पद्धतीने दोन हजार पाचमध्ये या मुंबईमध्ये M M R D A प्राधिकरणाची स्थापना झाली आणि त्यानंतर वर्ल्ड बँकेचे लाखो करोडो रुपये मुंबईमध्ये आले आणि त्यानंतर मुंबईमधील ज्या झोपडपट्ट्या आहेत या झोपडपट्ट्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये विस्थापन झालं आणि विस्थापन झालं आणि त्याच धर्तीवरती आता नीती आयोगाने एक रिकमेंडेशन दिलं आहे की संपूर्ण एम एम आर रिजन जे आहे म्हणजे मुंबई महानगर प्रदेश जे रिजन आहे या ह्या क्षेत्रामध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचं देखील पुनर्वसन आपण करा असं त्यांचं म्हणणं होतं. आणि आम्ही त्या ठिकाणी थोडं थांबा जरा, आमचं या ठिकाणी या प्रशासनाला म्हणणं हेच आहे की ज्या पद्धतीत दोन हजार पाचमध्ये तुम्ही संपूर्ण मुंबई उद्ध्वस्त केली त्याच पद्धतीत येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये देखील तुम्ही संपूर्ण मुंबई महानगर प्रदेश जो आहे हा प्रदेश तुम्ही उद्ध्वस्त करणार आहात का? यात अजून एक महत्त्वाचं की या kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये रेल्वेच्या झोपडपट्ट्या देखील, रेल्वेच्या जमिनीवर राहणारे देखील अनेक लोक आहेत, त्याचबरोबर गावठाणाच्या जागेवरती राहणारे देखील अनेक लोक आहेत. या ठिकाणी आमचं या महानगरपालिकेला म्हणणं आहे की प्रत्येक महानगरपालिकेला एक गलिच्छ वस्ती सुधार किंवा ज्याला दत्तक वस्ती सुधार निधी म्हणतो हा निधी मंजूर करण्याची तरतूद आहे, पण ह्या महानगरपालिकेने अशी कुठल्याही प्रकारची जी निधी आहे ती अद्यापपर्यंत मंजूर केलेली आमच्या निदर्शनास आलेली नाही. त्यामध्ये ज्या नागरी सुविधा ज्या महानगरपालिकांमध्ये दिल्या जातात झोपडपट्ट्यांमध्ये, त्या महानगरपा त्या नागरी सुविधा देण्यासाठी एक स्वतंत्र बजेट या महानगरपालिकेने बनवावा आणि आमच्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी संरक्षण द्यावं, एवढी आजच्या या मोर्चाची आमची मागणी.